नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा किती सुंदर असं वातावरण आहे. आमची मुलं पण बघा मे महिन्याची सुट्टी कशा प्रकारे एन्जॉय करत आहे. कल्प्या काय करतोय? घर कसला घर? आमच्या कल्प्याचा बंगला बघा कसला बनवलाय रे सिमेंटचा. तर हे बघा किती सुंदर असं ऊन पडलेलं आहे. दिवसभर पाऊस पडत होता आणि आता ऊन आहे. हे बघा गुलाबाला किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. हे बघा तिथं अशी तीन अशी सफेद म्हणजे गुलाबी, हलकी गुलाबी अशी आहेत आणि इकडे अशी गुलाबी अशी फुलं आलेली आहेत. हे बघ किती सुंदर आहे ते समोर सफेद आणि पिवळी फुलं. मोगऱ्याला पण फुलं आलेत बघा. मोगऱ्याचा छोटी छोटी मोगऱ्याची फुलं बघा. याचा पण सुगंध संध्याकाळी खूप छान असा येतो. दिवसभर तर काही वास येत नाही त्याचा, पण संध्याकाळी खूप छान सुगंध येतो. हे बघा इकडनं पण कळ्या पण आहेत. आणि हे बघा हे एक छोटंसं गुलाबी, इथं दोन गुलाबी आहेत आणि काही सुकलेली पण आहेत. आणि हे बघा हे दोन अशी सफेद गुलाब आहे तो. तिकडं पपईचं झाड आहे, हे रुईचं. हे बघा नारळाच्या झाडाला पण दोन गुलाबाची फुलं आलेली आहेत छानपैकी अशी. ए हात नका खराब करू, चला. इथं पण एक जास्वंदीचं झाड आहे आणि इथं भेंडीचं आहे. हे बघा इथं हा मोठा नळ आहे. पाऊस आला ना का एवढं भरून असं पाणी येतं. आणि मे महिना आहे, म्हणजे मे महिना संपलेलाच आहे आता. जून जूनची आज ती चार तारीख आहे ना, हां जूनची आज तीन का चार तारीख असं काहीतरी आहे. तरी पण बघा पूर्ण असं हिरवं असं वातावरण झालेलं आहे. पूर्ण सगळी शेताशी हिरवे आहेत. इकडं चालू आहे आमच्या आईचं डाळ निसणं पुसणं. आजूबाजूला कोंबड्या पण फिरत आहेत आणि इकडे चालू आहे काम. हे बघा हे आमचं एक बिगारी आले <laughs> टोकरी आणि पावडा घेऊन. त्यांचं काम समाप्त झालेलं आहे वाटतं. फादर आमचे आहेत दरवाजामध्ये उभे. ती आले ना पावडा टोकरी घेऊन. इथं विटांचे तुकडे पडलेले आहेत. हे बघा इथं पण काम आता थांबलेलं आहे. रस्त्याने म्हशी वगैरे चाललेल्या आहेत. अशा संध्याकाळची वेळ झाली त्याच्यामुळे घरी चालल्यात सर्व.
गोल्या पेप्सी काय करते? गोल्याचं पेप्सीचं काय चालू आहे इथं? गोल्या, ए गोल्या, ए गोल्या, गोल्या फोनमध्ये बघा किती मग्न झालाय. मोबाईल दे ना मला. मध्ये प्लास्टरचं काम चालू आहे, मिस्त्री वगैरे काम करत आहेत. आता दिवस माळवायला गेलेला आहे. हे बघा पूर्ण असं गुलछडीची वगैरे झाडं आहेत. मागं छान असं मंदिर आहे. हे बघा इकडनं आता आमचा ट्रॅक्टर येत आहे. थोडा थोडा पाऊस पण आता गळायला लागलेला आहे. शेत बघा कशी हिरवीगार अशी वाटते, थंड अशी हवा येत आहे. छान अशी हवा सुटलेली आहे आणि खूप पाऊस पण झालेला आहे. खूप असं संध्याकाळचं छान असं वातावरण तयार झालेलं आहे. बघा आकाशामध्ये बघा निसर्ग किती सुंदर असं वा दिसत आहे. मे महिन्यामध्ये गावाकडे आंबे, जांभळं, करवंद भरपूर पिकतात. त्यासाठी गावाला येण्याची मजाच वेगळी असते. हे बघा आमच्या इथलं मंदिर खूप छान असं आहे. हे बघा किती सुंदर असे ढग पण वरती आहेत आकाशामध्ये. डोंगर पण एकदम स्वच्छ असे दिसत आहेत. हे बघा कडुनिंबाची झाडं बघा किती छान आहेत. इथे पण दोन आहेत. इथे आहे ही शाळा गावाकडची, आठवी ते बारावी पर्यंतची शाळा आहे ही. आणि इकडनं आहे मिरचीचं शेत, वरती मिरचीचं शेत. इकडं आंब्याची वगैरे झाडं, मका वगैरे लावलेली आहे वरती. हे मिरचीचं शेत आहे मंदिराच्या बाजूलाच. आणि इथे आहे मका. हे बघा इथं वर एक वडाचं झाड आहे, किती सुंदर वाटतंय निसर्ग. बघा केळीचं झाड पण किती छानपैकी पसरलेलं आहे इथे. त्याला केळं पण भरपूर लागलेली आहेत, पण आता मी थोडी दूर असल्यामुळे ते काही दिसत नाही. हे बघा इथं पण लोकांनी शेतं तयार करून ठेवलेली आहेत.
दगड बघा किती मोठा आहे ते. सगळीकडे शेतं अशी छानपैकी तयार करून ठेवलेली आहेत शेतकरी माणसांनी. इथे पुढे फ्लावर, त्याच्या पुढे टॅमॅटो, असं छान असं शेत आहे. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.